हे बघ माल बघ आपल्याकडं दोन हजार रुपयाला सहा आहे.
पावसाळी शेत नाही या चिंबोऱ्या.
हा पाल्या पाल्याचा अंधारा जायला लागतो आम्हाला कापरायला जंगलामध्ये.
कुठं कुठं जाते माल? कुठून येतो? जंगलात. बघा मित्रांनो माल.
माल बघितलाय मी गिऱ्हाईकाला उठून बिटून देतो का नाही? जरा झोपलाय, रविवार आहे, सुट्ट्या लोकांना काय ग मावशी?
आज मी लवकर आलो काय?
तुम्ही लवकर आले.
बारा ते एकादशी नंतर आहे.
आज आला इथं बरं बरं हजार घे आता ना. दहा हजार बारा या अडीच हजार अडीच हजार
बघा मी आलो पुष्पाच्या इथे, लगेच गिरेक भेटला.
गिऱ्हाईक भेटला मग.
लकी आहे का नाही मी?
हा गणपती असतो तो.
दुर्गा मावशीचा पण माल बघा किती मोठा मोठा आहे. दुर्गा मावशी कसा विचारते?
पंधराशे रुपये सहा.
पंधराशे रुपये सहा.
ए अभी नाही तो कभी नाही, मरने के बाद कोई देखता नहीं इधर.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो बरेच दिवसानंतर भेटतो आपण. आणि आज आपण फिशिंगचा ब्लॉग आणलो, म्हणजे चिंबोऱ्या ऐकतात आपल्या बाजारात, मोठ्या बाजारात तिकडे जाऊ, मस्त शूट करू. आता मी मुंबईवरून आलोय, बघा गाडी घेऊन आलोय. आणि चला भेटू आपण नंतर डायरेक्ट मोठ्या बाजारात, डायरेक्ट चिंबोऱ्यांचा ब्लॉग बनवला. आता आम्ही मच्छी घेऊन आलो मुंबईवरनं. बघा या गाडीत आईबा पण आहे. आणि चला डायरेक्ट आता मोठ्या बाजारात भेटू. मित्रांनो आपण आलोय मोठ्या बाजारात.
काय सांगू
आता चला तुम्हाला दाखवतो कोण कोण आपल्या गावातले बसतात तिथं चिंबोऱ्या ऐकायला. आणि चला टेम्पो पण तिकडे लावलाय. आणि बघूया आता ते बोलत होते आपलं ब्लॉग बनव ब्लॉग बनव, तर बघू आता बनवतोय ब्लॉग.
काय ना साहिल बघा.
हे नो आज माल नाही
काय गाई नाही रे, माझा माल थोडा लेट झालाय पावसामुळं, म्हणून थोडा टाइम झालाय.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
घरी घरी बोला ब्लॉग बनव ब्लॉग बनव आमचा.
हो ना, सर्व लोक ब्लॉग बनवून जातात पण तुम्ही ब्लॉग नाही बनवत म्हणून.
आज आहेत का मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या?
हो येतोय आमचा माल, थोडा लेट झाला पावसामुळे.
आणि इथं बघा पमी गिरेकाला देताना
पंधरा हा या या कधीपासून ब्लॉग बनव.
पनवेलवरनं आले खास करून एकाला इकडं.
मग काय माहेरी कमवायला आले.
पमी कसं वाटतंय चिंबोऱ्या मोठ्या मोठ्या दाखवतो?
अहो आताच दिल्या त्यांना मोठ्या माल येईल येईल आता
हो काका चिंबोऱ्या कशा दिल्या?
पंधराशे.
पंधराशे ना?
अठराशेला.
अठराशेला. आता बघा पमी मोठे मोठे चिंबोऱ्या काढता याच्यात. पावसाळी येतात नाही या चिंबोऱ्या.
हा पाऊस आली
आणि इथं पुष्पा हा येते तुझ्याकडे आता चिंबोऱ्या बघते याच्याकडं. आपल्याच गावातले सर्व बघा मित्रांनो लाईन बसते इकडून चालू तर डायरेक्ट तिथपर्यंत आहे ब्रिज कडे. आपण आता पुष्पा जवळ आलो, ती पण बोलत होती घरी घरी आपल्याला ब्लॉग बनव ब्लॉग बनव. पुष्पा
त्या दोन हजार.
पुष्पा दाखवून मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आता.
आपल्याकडे माल मोठा मोठा असतोय.
आपल्याकडं.
बघा कसा आहे वाट आहे.
दोन हजार रुपयाला सहा.
पावसाळी शेत नाही या चिंबोऱ्या.
मग पाण्या पाण्याचा अंधारा जायला लागतो आम्हाला कापायला जंगलामध्ये.
कुठं कुठं जाते माल, कुठून येतो? जंगलात. आणि आज गिरेकचा काय म्हणतो, गिरेक कसं आहे?
गिरे गिरेकाला उठून मिटून देतो का नाही? जरा झोपलाय, रविवार आहे, सुट्ट्या लोकांना काय ग मावशी.
आज मी लवकर आलो काय?
मग तुम्ही लवकर आले, युट्यूब बोलायला झोपत नाही.
बघा मित्रांनो, पुष्पाकडे चिंबोऱ्या मोठ्या मोठ्या आहेत. आणि तिथे दुर्गामी पण आहे. इथं रुपाकी आपली, रुपाकीकडे पण चिंबोऱ्या आहेत. म्हणजे भरपूर जणांकडे असे बसलेत,
बघा हे पुष्पा मावशीचा माल लागतो आपलं. हे बघ, भरपूर माल आहे पुष्पा मावशीचा. बघा
सगळ्या मोठ्या मोठ्या. काय
माल एक नंबर आहे.
कसा वाटा इथं?
दोन हजाराला सहा, बाराशेला सहा, घ्यायचे कसे पाचशेला असं वाट वाट दाखवू.
मित्रांनो, हे पुष्पाला तुम्ही बघितलं असेल पहिल्याच्या युट्यूब मध्ये,
युट्यूबला फेमस आहे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
जे याच्या पहिले युट्यूबर आले ना त्याच्या ब्लॉग मध्ये आहे पुष्पा, बघा तुम्ही. आणि कमेंट मध्ये सांगा पुष्पाताई कशी.
हा असं नाही हो.
<laughs> हे बघा वाटे कसे आहेत.
ते पण आहे.
कसा वाटा हो?
दोन हजार, बाराशे, सहाशे, पाचशे.
दोन हजार बाराशे. मोठा मोठा बारीक बारीक विडे.
मोठा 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 मीडियम बारीक. हे टाकलेलं घे.
बघा
हे बाबा असं दिलं विचार.
बोला
ब्लॉक आहे ब्लॉक.
बोला.
काय नाव तिथं? कोण
किती बोलते ती, किती बोलते तो?
आगायली झाला आगायली.
मित्रांनो मजा बघा खाली.
दोन हजार बोल ना काय देणार. हे अभी नहीं तो कभी नहीं, मरने के बाद कोई देखता नहीं इधर.
मित्रांनो चिंबोरीची साईज बघा खाली.
अठराशेला देव. माल बघ कसा आहे तुझा आई. अठराशेला येत अठराशे बोलणी करायची अठराशेला ब्लॉक मध्ये.
हे घे मावशी, मावशी घे, बरोबर आहे. ते रील बी काढते आता थांब.
सतराशे द्या आता नको. एवढे पाण्यात बसते दोनशे रुपयाची मेहनत, दोनशेची मेहनत. नको, मी पण पाण्यात बसते ना. चार वाजता आली माल घ्यायला. सतराशे दे. असं काय राहू दे, राहू दे. सतराशे, सतराशे.
घे मावशी, मोठा मोठा माल आहे.
बघ ना माल, बघ ना. मावशीने घेतलाय मावशीला दाखवा तुम्ही पण.
मावशी कुठून आली घ्यायला? वायलीनगरवरून घ्यायला आले मित्रांनो. बघा पुष्पा मावशी जरा फेमस झाली युट्यूबला.
मावशीकडे घ्यायला आली. हा, माल बघ कसा आहे पुष्पा मावशी सारखा.
पम्मीचा माल आहे, पम्मी माल आला आता.
हो, आता झालाय माल बघा.
आता बघू ही वतेन तेव्हा आपण बघू कोण कसा माल आहे याच्यात. आणि शांतामा एक संपून बी वाचला, आता दुसरा घेतला काय? एक सगळे आपले गावातलेच आहेत ना सगळे. बघा मित्रांनो, हे बघा इथं इथं पण गावातले इथं तर गावातलेच आहेत. चला भेट. तर मित्रांनो आपण आलो आता विवेकच्या मम्मीच्या इथं, संगीता आजी. चला आता बघूया आपण. हे दाखव शंभर पटापट मोठ्या मोठ्या.
मोठ्या मोठ्या दाखवू ना. गोड्या पाण्यात घेतलं मोठ्या.
कसं आहे
हजाराला सहा.
वाटा विवेक? अरे काय बोल, काय बोलू आता. बघा मित्रांनो, आता मी तरी छत्रीमध्ये आता म्हणजे एवढा पाणी पडतो तरी पण विवेक भिजून धंदा करायला. म्हणजे कोळी लोकांची स्ट्रगल बघा किती आहे, म्हणजे एवढा भिजतात ना, बिमारी पडूची बारी तरी पण कोळी लोकांची स्ट्रगल तशीच आहे. आणि शांतमा अजून एक वाटा घेतोय आता इकायला. चला आता दुसऱ्या इथं जाऊ आपण. मार्केट तुम्हाला दाखवतो कसा काय आहे. चला भेटू पुढं. दोन हजार सांगतात मित्रांनो, पलतात गिरेक. एकीने घेतल्या. दुर्गा मावशीला पण घेऊ आपण ब्लॉक मध्ये. थांब.
बघा साहिल पण दुर्गाला हात लावायला आलेला आहे. हे ताई देऊ ना. हो ताई, बघा कसा माल आहे, काला काला. देऊ ना ताई.
मित्रांनो दुर्गा मावशीचा पण माल बघा किती मोठा मोठा आहे. दुर्गा मावशी कसा विचारते? पंधराशे रुपये सहा.
देऊ यांना सतराशेला सहा दिल्या मी पण. आता दिले सतराशेला सहा,
आता दिले व्हिडिओ मध्ये पण आहे.
सतराशेला सहा दिल्या.
बोला बघा मित्रांनो, आजचा माल कसा मोठा मोठा आला रविवारी.
आठशे रुपये लागेल तिघांचे. देव
पोरांसाठी पाहिजे, पोरं
हे पोरांसाठी, पोरांसाठी तरी त्याला भाव केला पाहिजे. पोरांसाठी थांबवायचं ना.
एवढीशी.
मी अक्का अक्का बोकर घेतोय, कोंबडा घेतोय,
तिथं
नवऱ्याला अक्का कंबा घेतो
दारूचा
दारूचा. मग कंबा कशाचा असतोय? इकडे माझा नवरा मेहनत करतोय.
पुष्पाची मजा बघा खाली. आता तिला दोन गिरेक भेटले सतरा सतराशेचे. चला आपण थोडा नंतर येऊ, आपला माल पण खाली करायचा. गाडीचा गाडी तिथंच लावले. चला तर गाडीचा माल खाली करू आणि परत येऊ आपण इकडं. चला भेटू पुढं. चाय टाकीला यायचं असेल ना, म्हणजे स्टेशन कल्याण स्टेशनच्या बाजूलाच लागलेलं चाय टाकीच आहे. तिकडेच आपले आपले मच्छीवाले बसतात चिंबोरे ऐकायला. बघा मित्रांनो कसा बाजार भरतो इकडं. एवढा सगळ्या छत्र्या बित्र्या देतात ना सगळ्या सगळ्या आपल्या कोली लोकांचे छत्र्या, म्हणजे कोली कोलीवाड्यातले सर्वजण आहेत आपले. चला अजून दाखवतो मला पुढं. अजून बघा इंटरेस्टिंग आहे अजून. चला भेटू पुढं. हे बघा मित्रांनो, इथं आपली डीमा म्हणजे स्वप्नाली बसले चिंबोरे ऐकायला. कसं वाटतं इथं?
जसं घेणार तसं साईजवर असतं. चारशेला सहा, पाचशेला सहा, हजारला सहा.
आता बघा हिच्याकडे चार वाटे आहेत, म्हणजे त्याच्यात भरपूर चिंबोरे आहेत. असे तीन वाटे भरलेत. आणि इथं बाजूला लगेच रेणुकाताई. <laughs> चला मित्रांनो, चिंबोऱ्या बघा किती मोठे आहेत. आज सगळ्या चिंबोऱ्या मागमाग आहे सगळे. तर
महाग आहे माल, कमी व्हायला पाणी चालूच आहे म्हणून.
माल बघा कसा मोठा आहे मित्रांनो.
कोल्हापूर आहे ना, तो बुडायला आलाय.
<laughs> चला इथं पुढं लगेच आपली अ वंदनावशी कशी आहेत
मामा त्या पंधराशेला बी नाही नुसता.
चिंबोऱ्या? कशा आहेत?
दोन हजार सांगा.
सातशेला वाटत. इथे दुर्गा मी लगेच.
नऊशे रुपये देणार.
ते मामा घे.
सांगितलं ना, आठ केकडे नऊशे रुपये सांगितलं.
<laughs> ए काय करताय?
सहा दिले आता.
अरे हो मावशी, हे बघा, कधी तुपाशी कधी उपाशी.
बहुत तेज हो रहा है।
दुसऱ्या देव का तुम्हाला का
नको, त्यातले दोन टाळ्याने घ्या करून, आम्ही कंटाळलो आता.
दुर्गा मावशी बघा किती भि भिजते.
नऊशे रुपये बोलतोय.
नऊशे रुपये.
नऊशे आठ आठ.
ती किती बोलली मावशी?
मावशीचा रेट भरपूर आहे.
हे मावशी काय करते? नऊशे केलं.
बरोबरच नाही द्यायला. पंधराशेला सहा दिले आता मी.
अ वंदना मावशी कोण? अरे दाखव रे चिंबुरे कशा. कसा वाटा आहे?
हा वाटा आमचा सातशे रुपयाला जास्ती महाग, सातशेला वाटा.
जास्त महाग.
जास्ती महाग नाही हो.
आणि मना तीनशे ला.
कितीला पाहिजे? तू घे, काय विचार करता? काय तसं विचार नाही करायचा दादा.
अरे घे दादा, काय तर काय त्या गोष्टीमध्ये नाही विचार.
हजार घे आता दादा. बारा या अडीच हजार, अडीच हजार. आता मान ठेवला ना, सोडून दे.
सोडून घेऊ का अशी पिशवी धरा दोघं बी कामाला लागा जरा.
Control, control.
<laughs> बरं मी आलो पुष्पाच्या इथे, लगेच गिरेक भेटला.
गिऱ्हाईक भेटलं मग.
लकी आहे का नाही मी?
मग गणपती असतो तो
<laughs> कॉमेडी टाकीला पुष्पा याच्यावरती.
मग टाकणार आहे बिंदास.
कसं धरू? कोण धरू काय? चिंबोरा बघतो मित्रांनो याच्यात बघ किती मोठा मोठा माल. चिंबोरा आली बाहेर.
<laughs>
रुपाला इकडे ताव आलेला आहे, रुपाला इकडे ताव आलेला आहे.
काय?
त्यांनी सकाळी सफरचंद हैराण केली त्याला.
चिंबोरा बघा किती मोठा मोठा आहे. पण माझ्या पाया खाली आहे काय? पाया खाली आहे. मग घे पम्मी ताई
काय साहिल दादा ताव सगळं चाललंय मग इकडे धंदा करायला.
ते भनभन करते पुष्पाला. ते चिंबोरा बाहेर आले, नांगा सोडलं तिने रुपा की. मग घे ती बघ गेली पण तिथंच परत. पम्मीताईचा माल बघू आता. पम्मीताई चल पटापट खोल.
साहित्य मी कापलाय रोज आहे बरं आहे हे कापलाय काप
हा नवऱ्याने गिरी आणलंय, शंभू नवरा. हे भावेश, हा मित्रांनो यो आहे ना मालक आहे इकडून चिंबोऱ्यांचा, म्हणजे यो माल आणतो. माल कुठे आणतो? कोल्हापूरवरनं माल येतो मित्रांनो. आणि हे सर्वजण आहेत ना याच्याकडेच घेतात ना भावेश? बस तू का नाही इकत धंदा,
आपल्याला जमत नाही भाऊ,
खाली सप्लाय करायचा का?
पैसा पैसा कर.
बहुत तेज हो रहा है।
मम्मी ताई माल खोलत. नोनूचा पण माल बघा मोठा मोठा. काय नोनू? हे छत्री काढ. दोन पोरी आणि एक आई, तो एक पोरगी दुसरी पोरगी. ऐ कसं आहे तू, कशी आहेस?
येऊ काय मोठ्या पाहिजे
बघा मित्रांनो आता पम्मीचा माल. पम्मी चल टाक पटापट.
तिला सुटला रात्री करायला लागते
बघा मित्रांनो माल
माल बघितलं नाही.
बरोबर तर आहे.
चल
चर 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 करतात बघा मित्रांनो पटापट. पुष्पा बघा अजून एक वाटा संपलाय तिकडं.
किती घ्यायचे तुम्हाला? एक डझन बोला तर एक डझनची पाहिजे.
चिंबोरी निघली बाहेर.
एक डझन तीन हजार होता ना, अडीच हजार लावू. पाचशे कमी करतो. माल पण तसा आहे ना दादा.
आज भावत रविवार आहे ना आता. चला आपण आता जाऊया घरी. आणि यो मित्रांनो स्टेशन इकडं आणि बाजूलाच लागलेला चाय टाकी, पाच मिनिटाचा रस्ता. चला भेटू पुढं. ना तुम्हाला कोली लोकांचे स्ट्रगल म्हणजे आता पुष्पाच सांगेल. पुष्पा काय किती वाजता आली तू सांग ना की भिजत तवशी भिजत
मी साडेतीन ला आली इकडं मालासाठी. इकडं मग तीन साडेतीन वाजता भिजतोय मी इकडं. तरी गिऱ्हाईक इकडे जास्त मागतात.
आणि तवशी भिजत राहिली काय तू? चला मित्रांनो आता जाऊया इकडून आपण घरी. चला भेटू पुढं. का मित्रांनो मासेली मार्केट आणि फिश मार्केट इथं आहे. इथं आपण उद्या परवा जाऊ. आजचा मित्रांनो आपण तो शूट केलाय, तो ब्लॉग बघायला बघला असेल तुम्ही. चला भेटू पुढं. मित्रांनो हा छोटासा असा ब्लॉग होता आणि मार्केटमध्ये आपण ब- बरेच दिवसानंतर जाऊ होता पुढं पण. या ब्लॉगला त्याला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आवडला असेल नक्की तुम्हाला माहिती असेल. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, love you, keep supporting. असा सपोर्ट ठेवा आपल्या भावाला. चला.